अशोक चव्हाणांपाठोपाठ काँग्रेसचा आणखीन एक आमदार फुटलाय आणि तो काँग्रेसचा आमदार शिंदेंच्या शिवसेनेत गेलाय. पण त्या आमदाराच्या प्रवेशामुळे शिंदेंच्याच खासदाराचं टेन्शन वाढणार आहे. कोण आहे हा आमदार आणि काय समीकरण आहे पाहूयात. तर काँग्रेसचे आमदार Raju Parve यांनी शिवसेनेत प्रवेश केला. Raju Parve हे उमरेड मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये भाजप आमदाराचा अठरा हजार मतांनी पराभव केला होता. त्यांनी आज काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. विशेष म्हणजे या पक्षप्रवेशाच्या वेळी दोन्ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar हे देखील उपस्थित होते. आता या प्रवेशामुळे रामटेक लोकसभा मतदारसंघाचं गणित बिघडणार आहे, कारण उमरेड हा विधानसभा मतदारसंघ रामटेक लोकसभा मतदारसंघात येतो. रामटेक मतदारसंघ हा राखीव आहे, तो नेहमीच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. गेल्या सहापैकी पाच वेळा या मतदारसंघात शिवसेनेचा खासदार निवडून आलाय. तर विद्यमान खासदार कृपाल तुमाने हे दोन वेळा निवडणूक येथे जिंकले आहेत. त्यामुळे शिंदेंच्या काही खासदारांना डच्चू मिळू शकतो अशी चर्चा आहे. त्यात रामटेक मतदारसंघाची देखील चर्चा होते. दोन हजार एकोणीसमध्ये सव्वा लाख मतांनी जिंकणाऱ्या कृपाल तुमाने यांच्या विरोधात मतदारसंघात नाराजी असल्याची देखील चर्चा होते. भाजपचे तीन आमदार या मतदारसंघात असल्याने भाजपचा देखील या मतदारसंघावर डोळा आहे. त्यातच विद्यमान काँग्रेस आमदाराने शिवसेनेत प्रवेश केल्याने त्यांनाच शिवसेनेकडून उमेदवारीची ऑफर तर नाही ना, अशी चर्चा रंगली आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आमदार Raju Parve यांनी प्रवेश केल्याने ही चर्चा रंगली आहे. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी, अशोक चव्हाण यांच्यानंतर आता विद्यमान आमदार राजू पारवेंनीही पक्ष सोडल्याने काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आता त्यांना लोकसभेचं आश्वासन दिलंय की इतर काही ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या पक्षप्रवेशाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.